नमस्कार मैत्रिणींनो, देव देवांशी मल्टी कलेक्शनमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत शेता मा आमचं शेत. या शेतामध्ये मी नाही गेली, माझी मुलगी आणि तिचे पप्पा गेले आहे. तिची खूप दिवसाची इच्छा होती की मी शेतात जाते, शेतात जाते, त्याच्यामुळे ती आज शेतात गेलेली आहे. आणि आज ती आपल्याला संपूर्ण शेताची व काय म्हणते टूर करून दाखवणार आहेत. फेरफटका मारायसाठी म्हणून ती गेली आहे. आता ती सा दाखवते आपल्याला शेतामध्ये काय आहे. हे आमचं टोटल सहा एकर शेत आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या याचे पीक घेतलं. साधारणतः आमच्या शेतामध्ये आता चना आणि कापूस लावला गेलेला आहे, पराठी. पण जसं की घरी थोडं काही खायचं बुवा, म्हणजे जसं शेतातलं खायचं म्हणून घरी शेतामध्ये थोडासा कोथिंबीर, मिरची, कांदे कांदे आणि ओलं लसूणसुद्धा लावलेलं आहे आणि धनेसुद्धा लावलेले आहेत. तर आता धने कापण्यासाठी तयार झालेले आहेत. पूर्ण धने वाळून हे झाले. आणि त्याच्यानंतर जे समोर मोठे मोठे झाड आहे ते साग आहे, ते बारमाही पीक म्हणून ते सुद्धा साग ठेवलेले आहे. आता हे धने सगळे तयार झालेले आहेत. आता काही दिवसानंतर याचे सुद्धा हे धने काढले जाईल. आणि समोरच जसं थोडं चणा लावलेला आहे, एक दोन एकरामध्ये आहे चणा. आणि हे जे आहे ते हे लावलेले आहे कांदे. त्याचं कांदे लावल्यानंतर त्याच्याच थोडंसं बाजूनी दोन ओळीमध्ये लसूणसुद्धा लावलं आणि हे मोगाईचं झाड म्हणून आलं आहे. आणि ह्या जे दिसतंय घर, हे छोटासा शेड बांधलेला आहे, बंडा, जसं ऊन पावसाचं वगैरे राहण्यासाठी, थोडा वेळ निघण्यासाठी म्हणून ते बांधलं गेलेलं आहे. त्यानंतर हे लसूणसुद्धा लावलेलं आहे आणि हे आहे साग. आता हे साग लावून निदान तरी सात ते आठ वर्ष जास्त झालेली आहेत. आणि आता जे समोर आहे ते आहे चना. आणि चणासुद्धा कापणीला आलेला आहे. पूर्ण चणा वाळून झालेला आहे. काही थोडा भागच असा आहे की हिरवा आहे आणि हिरवा चणासुद्धा मला खायला आवडतो. तुम्हाला आवडतं का नक्की मला कमेंट्स करून सांगा. आणि संपूर्ण चणा हे सुद्धा आता कापणी करण्यावर आलेला आहे. आणि मी हे पहिल्यांदाच ब्लॉग बनवत आहे, त्यासाठी मला सपोर्ट करा. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि काही वाटल्यास मला काही सजेशन द्यायचं असेल तर कम नक्की कमेंट्स करून सांगा, म्हणजे मी जेणेकरून ह्या सुधारणा करेल. आता ही चणासुद्धा दाखवत आहे. ही माझी मोठी मुलगी देवांशी आहे. मला दोन मुली आहेत आणि माझी एक मुलगी ही तीन महिन्याची आहे, त्याच्यामुळे मी काही शेतामध्ये जाऊ शकली नाही. पण पुढे पुढे आपले नवीन नवीन ब्लॉग तयार होईल. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. बाय.